मिरजेत राम मंदिराची भव्य प्रतिकृती साकारण्याचं काम पूर्ण, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी भेट देऊन केली पाहणी. अयोध्या राम मंदिर भव्य प्रतिकृती पाहण्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे आवाहन. अयोध्या राम मंदिर पाहण्याचा आनंद SANGLI जिल्ह्यातील नागरिकांना मिळावा यासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून मिरज तालुका क्रीडा संकुल येथे राम मंदिराची भव्य प्रतिकृती उभारण्याचं काम पूर्णत्वास आलेलं आहे. सत्तर फूट उंच, एकशे पन्नास फूट बाय एकशे वीस फूट रुंदी असं भव्य राम मंदिराची प्रतिकृती तयार झालेली असून आज पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी मकरंदभाऊ देशपांडे, सुशांतदादा खाडे, भाजपचे ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, निरंजन आवटी, संदीप आवटी, पांडुरंग कोरे, गणेश माळी, सागर बडगावे, बाबासाहेब आळतेकर यांच्यासह भाजप पदाधिकारी उपस्थित होते. ही राम मंदिराची भव्य प्रतिकृती पाहण्यासाठी सर्वांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. मंदिराचे कलशारोहण मुस्लिम कारागिरांच्या हस्ते करून सर्व धर्म समभावचा संदेश देण्यात आला. दिनांक बावीस जानेवारी रोजी मंदिराची प्रतिकृती सर्वांना पाहण्यासाठी खुली केली जाणार असून श्रीरामाची मूर्ती स्थापना, धार्मिक विधी, पूजा अर्चा, सायंकाळी गीतरामायण कार्यक्रम, राम मंदिर प्रतिकृती पाहण्यासाठी येणाऱ्या भाविकांच्यासाठी विविध स्पर्धा, त्याचबरोबर नृत्य, भजन, भावगीते, एक दिवस रामनामाचा जप असे विविध भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमांमध्ये सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी केलेलं आहे.
भारतामधलं एक स्वप्न कितीतरी वर्ष अपूर्ण राहिलेलं स्वप्न होतं. एक पाच सहाशे वर्ष होऊन गेले असतील, लोक स्वप्न बघत होते की राम मंदिर होते का, राम मंदिर होतं का. त्यामध्ये कारसेवकांनी तिथं आंदोलन केलं, मोठं आंदोलन झालं त्यावेळेला आणि त्यांना श्रेय आलं. आणि राम मंदिर करायचं हे ध्येय तसंच उराशी बाळगून सगळी जनता जगत होती. पण आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, अमित शाह साहेब असतील, कारसेवक devendrafadnavis असतील, कारसेवक आमचे मकरंद भाऊ असतील, ह्यांच्या माध्यमातून जो विचार मांडला गेला त्यानंतर हे मंदिर उभा राहायचंच. मंदिर वही बनाएंगे, विरोधकांची टीका होती पण तारीख नाही बताएंगे. पण मोदी साहेबांनी आज मंदिर उभा केलं आणि तारीखही डिक्लेअर केली. ती तारीख बावीस जानेवारी. बानेवारी बावीस जानेवारीला मोठा सोहळा हा अयोध्येत होतो आहे. हा सोहळा अयोध्येतच नाही आहे पण सग जगभर होतो आहे आणि जगभर असल्यानंतर आपल्या भारतवर्षामध्ये प्रत्येक घराघरात हा सोहळा संपन्न होतो आहे. तर ह्या दृष्टिकोनातून आज एक डोक्यात आलं की की अयोध्येला सगळे जाऊ शकत नाही आहेत, पण अयोध्याचं त्या प्रतिकृतीचं आणि भगवंतांचं दर्शन हितं व्हावं ह्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वांनी एक प्लॅन केला आणि तो प्लॅन करून आम्ही अयोध्याचं जे मंदिर आहे तसंच मंदिर हिथं उभा करायचा आम्ही प्रयत्न केला. आणि ते मंदिर जवळजवळ प्रभुराम मंदिराचे एकशे चाळीस पिलर आहे, त्याला एकशे चाळीस पिलर आहे तिथं त्याला मंदिराच्या पाच फुटाच्या एकशे पन्नास एकशे तीस चौऱ्यावर उभा केलेला आहे. त्यांना पंचवीस हजार स्क्वेअर फूट पर्यामध्ये एरियामध्ये तो आपण उभा करतो. त्याचं पासष्ट फूट व बावीस शिखर उभा केलेले आहेत आपण. त्याचे मंदिर उभा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात स्टील वापरण्यात आलेलं आहे आणि हे सगळं लांबी रुंदी जर बघितली तर जी खूप लांबी पासष्ट फूट असं उंच उंच आहे, एकशे पासष्ट फूट लांबी आहे आणि सदुसष्ट फूट अशी रुंदी आहे. असं हे मंदिर आपल्यासमोर आता दिसतं आहे. तर त्या पद्धतीने हे मंदिर उभा करतो आहे. उद्या संध्याकाळी एकवीस तारखेला संध्याकाळी रामललांची, सीतामाईची, लक्ष्मणाची, हनुमंतांच्या मूर्त्या येत आहेत. मूर्त्यांची एक आम्ही प्रभात फेरी आम्ही सुंदर करतो, सगळ्यांना दर्शन देतो आहे. संध्याकाळी मूर्त्या येत येतील. बावीस तारखेला सकाळी प प्रभूचं प्रतिष्ठान होईल आणि तिथं पूजापाठ होईल आणि पूजापाठ झाल्यानंतर रोज दोनशे होम इथं होतील. रोज सकाळी चाळीस लोक आरतीला असतील, संध्याकाळी चाळीस लोक आरतीला असतील, असा एक नियोजन आम्ही केलेलं आहे. त्यामुळे सगळ्या कॅटेगरीचे लोक, सगळे मित्रपरिवार ह्या सगळ्यांचं आम्ही नियोजन करतो आहे. ते सगळ्यांनी आरतीला होमला ते सगळे येणार आहे, त्या पद्धतीनं ते नियोजन केलेलं आहे. आणि निश्चित हा बावीस ते तीस दिवसाचा कार्यक्रम आम्ही हा आयोजित केलेला आहे. सांस्कृतिक कार्यक्रम बाजूलाच आपण स्टेज आणि इकडं बाजूला केलेलं आहे. त्यामध्ये राम राम गीत रामायणचा कार्यक्रम असेल आणि प्रत्येक शाळांना आम्ही एक एक पंधरा मिनिटाचं सगळ्यांना दिलेलं आहे की तिने रामललाच्यावरती वक्तृत्व स्पर्धा किंवा एक नाट्यस्पर्धा असं पंधरा मिनिटाचं बसावं. म्हणजे उदाहरणार्थ शबरीची बेर, तर त्या शबरीची बोर असतील त्या पद्धतीने ते शबरी बोरचा तेवढाच सीन त्या मुलांनी ते करावं, असं पंधरा मिनिटाचं कॉम्पिटिशन ठेवलं आहे. त्यांना आम्ही बक्षीस पण ठेवलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून बाकीचे कार्यक्रम आम्ही संध्याकाळी आम्ही रोज ठेवणार आहोत. आणि त्या पद्धतीनं शेवटी आम्ही तीस तारखेला ज्यावेळी ही सांगता करू त्यावेळेला अभ्यंक शंकर अभ्यंकर हे सरस्वती त्यांना म्हणलं जातं विद्या सरस्वती आहे, त्यांचं सम समारोहाचं इथं प्रवचन होईल आणि त्यांचं ही सांगता होईल, असा आम्ही एक कार्यक्रम आखलेला आहे. जर का लोकांना डिमांड आलं की आणखी आम्हाला थोडंसं पाहिजे तर त्यानंतर त्याचाही विचार करता येईल, कारण हे जर शासनानं परमिशन दिलेलं आहे तर शासनाच्या परमिशन परत आपल्याला वाढवून घ्यायला लागेल, त्या दृष्टीने प्रयत्न करायचा आहे. माझं एक आव्हान, माझी विनंती आहे सगळ्या जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना, नेते मंडळींना, माता बहिणींना, वडीलधाऱ्या माणसांना, माझ्या छोट्या मित्रपरिवाराला सगळ्यांना आव्हान आहे की आपण बावीस ते तीसपर्यंत आपण ह्या रामललाच्या दर्शनासाठी आपण इथं आग्रहाने यावं आणि ही शोभायात्रेची शोभा वाढवावी एवढीच मी आपल्याला विनंती करतो.
प्रशासनाने सुट्टी जाहीर केल्या बावीस तारखेला, त्यामुळे सगळ्यांनी.
प्रशासनाला सोमवारी प्रशासनानं महाराष्ट्र शासनानं सोमवारी सुट्टी डिक्लेअर केलेली आहे. सगळ्यांचं डिमांड होतं की सुट्टी द्या. आम्ही कॅबिनेट डिमांड केलं की बावीस तारखेला एवढा मोठा सोहळा होतोय, देशामध्ये होतोय, राज्यात होतोय, तर आपण सुट्टी डिक्लेअर करा, कारण काही लोक अयोध्येला जाणार आहेत, त्यामुळे सुट्टी डिक्लेअर करा. आणि मुख्यमंत्री असतील, आमचे दोन्हीही उपमुख्यमंत्री असतील, त्यांनी ते मान्य केलं आणि सोमवारची सुट्टी ही सर्व लोकांना त्यासाठी सुट्टी देण्याचं त्यांनी मान्य करून डिक्लेअर केली.
Bureau report, S B N Marathi, Miraj.